सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 50 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सियाला म्हणाला, सिया, आपण उद्या पुण्याला निघणार आहोत. सिया म्हणाली, राम, पुण्याला कशाला? आपण फिरायला जाणार आहोत का? राम म्हणाला, नाही सिया, फिरायला नाही, आपण कोणाला तरी भेटायला जातोय. सिया म्हणाली, राम, कोणाला भेटायचं आहे? कोणी जवळचं नातेवाईक आहेत का तुझे? राम थोडा थांबून म्हणाला, हो सिया, नातेवाईकच आहेत ते असं समज. आणि सियानं आज ग्रीन कलरची साडी घालायला घेतली. पण राम म्हणाला, सिया, ती नको, तू ही साडी घाल. असं म्हणून त्यानं पिवळ्या रंगाची साडी तिला घालायला दिली. आणि सिया म्हणाली, राम, खरंच तुला आता पिवळ्या रंगाचा त्रास होत नाही का रे? राम म्हणाला, सिया, हा त्रास मला का होत होता त्यामागे एक कारण आहे. ती म्हणाली, तू असं का कोड्यात बोलतोस आणि काय कारण आहे? आणि असा अचानक तुझा हा त्रास बंद कसा झाला? राम म्हणाला, सिया, हा पिवळा रंग माझ्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. या पिवळ्या रंगावर मला खूप खूप प्रेम करायचं आहे, म्हणून कदाचित काही काळ मला त्रास होत होता. आणि या पिवळ्या रंगावर मी खूप आधीपासून, मागच्या जन्मापासून प्रेम करतो. सिया म्हणाली, राम, आता मला खरंच कळत नाही की तू काय बोलतोस. राम म्हणाला, सिया, तुला असं कधीच जाणवलं नाही का गं की आपण एकमेकांना खूप आधीपासून ओळखतो? तू आणि मी, आपण दोघं एकमेकांसाठी आहोत असं तुला कधी दिसलं नाही का? सियानं आता हसून त्याच्याकडे तिची पाठ वळवली, सगळे केस मानेवरून एका बाजूला वळवले आणि रामनं गुपचूप तिनं न सांगता तिच्या रेड ब्लाऊजची नाडी बांधायला घेतली. मग त्यानं तिची नाडी बांधली आणि तिच्या गोऱ्या पाठीवर एक किस केला. तशी सिया थोडी हसली आणि पुन्हा त्याला समोरून मिठी मारली आणि म्हणाली, राम, हे तू मला विचारतोस का की मला तू कधी जवळचा वाटलास का? अरे, लहानपणापासून मी एकच स्केच काढत होते, ते सुद्धा विना डोळ्यांचं, आणि तोच माझ्या स्वप्नातला राजकुमार आहे असं मला खूप वाटायचं. ते कपाळ, ते गाल, ते ओठ, ते नाक आणि ती चेहऱ्यावरची शांतता आणि स्माईल, हे सगळं मला कायम दिसायचं आणि आपोआप माझ्या हातातून ते स्केच काढलं जायचं. आणि त्या डोळ्यांच्या शोधात मी आजपर्यंत होते. कॉलेजमध्ये तुला पाहिला आणि तुझे डोळे त्या स्केचला मॅच झाले आणि ते कसे झाले माझे मलाही समजलं नाही आणि मी कधी तुझ्या प्रेमात पडले हे सुद्धा मला कळलं नाही. आणि यावरून मी ओळखलं राम की तूच माझा स्वप्नातला राजकुमार आहेस. आणि तुला सांगू का, बीचवर सुद्धा जेव्हा तू मला हात पकडून ओढत होतास तेव्हा मला असं काहीतरी अस्पष्ट दिसत होतं की यापूर्वीही असं कधीतरी झालं आहे.
आणि कोणीतरी एका बाईने त्या मुलीचा हात पकडून ओढणाऱ्या मुलाच्या कानाखाली दिली. आणि हे ऐकून राम म्हणाला, तुझं बरोबर आहे सिया, तू म्हणत होतीस तेच बरोबर आहे. आपल्या दोघांचं सतत भेटणं हा केवळ योगायोग नव्हता, तर ते विधिलिखित होतं. आपलं मागचं अपूर्ण प्रेम पूर्ण करण्यासाठी नशिबानं दिलेली ही आणखीन एक संधी आहे. ती थोडी हसली आणि म्हणाली, राम, हे तू बोलतोस? तुझा कधीपासून विश्वास बसायला लागला या असल्या गोष्टींवर? मला मूर्खात काढत होतास की तू? तुला आठवतं ना राम, तू पुण्यावरून आल्यापासून खूपच बदलला आहेस बरं का. आणि मला कीर्ती म्हणाली होती की गेल्या जन्मात बहुतेक तू माझ्या खूप मागे मागे लागला होतास आणि मी तुला नकार देत होते. मी खूप तरसवलं तुला मागच्या जन्मी माझ्या प्रेमासाठी, म्हणून या जन्मात सगळं उलटं घडतंय आणि तू त्याचा बदला घेतोस माझ्याकडून. आणि हे खरं असेल का रे राम? असं जेव्हा मला कीर्तीने सांगितलं तेव्हाच मला विश्वास बसला. रामनं आता तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, सिया, हे अगदी खरं आहे. कीर्ती बोलते ते सत्य होतं. तू मला खूप तरसवलं मागच्या जन्मी. मग आता दोघेही असेच बोलत बोलत गाडीत बसले. अगदी पुण्याच्या जवळ आले आणि जाता जाता सियाला तेच मंदिर दिसलं आणि पुन्हा तिला ते दृश्य दिसायला लागलं जिथं अमरनं अलिशाला लग्नासाठी जबरदस्ती आणलं होतं. आणि सिया म्हणाली, राम, कार थांबव. रामनं गाडी थांबवली आणि सिया खाली उतरून गेली आणि म्हणाली, राम, हे मंदिर पाहिलं तू? हेच हेच ते मंदिर आहे जे मला स्वप्नात दिसायचं. असंच होतं ते मंदिर. हा कळस, या पायऱ्या, ही मंदिरातली मूर्ती आणि ही झाडी, हे सगळं असंच होतं राम. रामने ओळखलं की सियाला सुद्धा तिचा पुनर्जन्म थोडा थोडा अस्पष्ट आठवत आहे, जसा त्याला आठवायचा. सिया म्हणाली, राम, ये ना, आपण जोडीने दर्शन घेऊया. लग्नानंतर आपण कुठेच गेलो नाही देवदर्शनाला. आणि तिने रामच्या हाताला पकडलं आणि मंदिराच्या दिशेनं निघाली. मंदिरातल्या घंटा आपोआप वाजायला लागल्या. वाऱ्याचा अजिबात लवलेश नव्हता, तरीही आपोआप त्या घंटा कशा वाजत होत्या हे कोडंच होतं. आता सियानं डोक्यावर पदर घेतला आणि तिने देवीच्या पायावर डोकं ठेवलं आणि तिच्या पायावरचं कुंकू सियाच्या कपाळावर लागलं आणि सियाला अखंड सौभाग्यवती हो असा देवीकडूनच आशीर्वाद मिळाला. आणि सियानं मनापासून नमस्कार केला आणि म्हणाली, देवी आई, माझं सौभाग्य अखंड राहू दे. खूप खूप प्रयत्न केलेत मी रामला मिळवण्यासाठी आणि तुझ्या कृपेनं माझ्या प्रयत्नांना यश मिळालं आणि ते यश आयुष्यभर माझ्या पदरात राहू दे. असं म्हणून सियानं डोळे मिटले आणि देवीच्या हातातून टपकन एक फूल खाली पडलं आणि ते फूल रामनं पाहिलं आणि उचललं आणि मनात म्हणाला, मला माहीत आहे तिनं सौभाग्याचं दान मागितलं आहे. मागच्या जन्मी याच मंदिरात मी तिला माझी सौभाग्यवती बनवणार होतो आणि तिनं ते झिडकारलं होतं मानसीसाठी.
तिच्यावर अन्याय व्हायला नको म्हणून. पण आज या जन्मातील ती याच मंदिरात सौभाग्याचं दान मागते. मागून मागून तिला फक्त मलाच मागायचं असतं, दुसरं काहीच नाही. आणि मग राम सियाला म्हणाला, Siya, if you don't mind, मला तुझं मंगळसूत्र परत देतेस का? ती थोडीशी नाराज होत म्हणाली, राम, कशाला? एकदा घातलेलं मंगळसूत्र काढत नाहीत, मी नाही देणार. राम हसला आणि म्हणाला, बायको, अगं देवीच्या साक्षीनं तुझ्या गळ्यात पुन्हा मंगळसूत्र घालण्याची माझी इच्छा आहे, मग दे ना. सिया ते मंगळसूत्र छातीजवळ घट्ट पकडून म्हणाली, तरीही तू दुसरं घे, मी हे नाही देणार. राम म्हणाला, खूप खूप हट्टी बाबा आहे तू. अगं तुझ्यापासून कोणी तुझा नवरा नाही मागत जे द्यायला इतका नकार देतेस. आणि सिया म्हणाली, काय माहीत जर कोणी मागितला तर, म्हणून मी नाही देणार आता कोणाला. माझा नवराही नाही आणि माझं मंगळसूत्रही नाही देणार. मग रामनं थोडं इकडे तिकडे पाहिलं. तिथेच एका पुडीमध्ये देवीला अर्पण केलेलं मंगळसूत्र त्याला दिसलं. ते खोटं होतं की खरं याला महत्त्व नाही, तर त्यामध्ये असलेले काळे मणी जे स्त्रीच्या सौभाग्याला दृष्ट लागू नये म्हणून त्या मंगळसूत्रात घातलेले असतात, त्या काळ्या मण्यांचं महत्त्व खूप असतं. मग रामनं ते मंगळसूत्र घेतलं आणि पुन्हा तिच्या गळ्यात घातलं. पुन्हा देवीपुढचं कुंकू घेतलं आणि तिच्या भांगामध्ये भरलं. तसे सियाने भारावून जात डोळे घट्ट मिटले आणि तिचे डोळे अश्रूंनी भरले. जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा तर फक्त त्यानं तिच्या भांगामध्ये कुंकू भरलं होतं, बाकीचे सगळे विधी अजिबात झाले नव्हते. मंगळसूत्र तर तिने सुलभानं दिल्यावर स्वतःच घातलं होतं गळ्यामध्ये. आणि आज अशा प्रकारे त्यानं जेव्हा तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तेव्हा तिला भरून पावल्यासारखं झालं आणि पुन्हा एकदा राम तिचाच झाला असं तिला वाटलं. आता तिची तर अशी इच्छा होती की हे असं वारंवार घडावं आणि ती अल्लडपणात मनात जे असतं ते नेहमी बोलून टाकायची. आणि आत्ताही ती रामला म्हणाली, राम, मला ना रोज तुझ्यासोबत लग्न करायला आवडेल, म्हणजे रोज तू माझा होशील. आता राम तिच्या या बोलण्यावर हसला आणि म्हणाला, सिया, तू वेडी आहेस अगदी. अगं तुझं मन केव्हा भरणार आहे? आणि सिया नेहमीप्रमाणे क्यूट फेस करत म्हणाली, आणि राम, तू खूप गोड आहेस. I love you Ram. आणि राम, तू नाही मला I love you म्हणणार? आणि राम तिला म्हणाला, अगं सिया, हे मंदिर आहे, चल. असं म्हणून त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा दोघं गाडीत येऊन बसले. सिया तर आज खूप खुश होती. मग ती म्हणाली, राम, आपण कोणाकडे जातो ते तरी सांग. राम म्हणाला, सिया, तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथेच गेल्यावर मिळतील, कारण मलाही माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथंच मिळाली आहेत. सिया म्हणाली, पण राम, तू तर मला म्हणाला होतास की जोपर्यंत तुझ्या स्वप्नात येणारी ती मुलगी कोण आहे हे कळणार नव्हतं तोपर्यंत स्वीकारणार नव्हतास तू मला. मग तुला दिसली का ती मुलगी कोण होती? राम म्हणाला, सिया, ती मुलगी तूच होती आणि तूच ते तुझं चित्र काढलं होतं, ते खोटं नव्हतं. राम आता सियाला सगळे धक्के एकदम बसू नयेत म्हणून जितकं तिला आधी सांगता येईल माहीत होतं ते थोडं थोडं सांगत होते. आणि तो म्हणाला, सिया, मी जर तुला असं म्हणालो की तू खूप मोठ्या मनाची व्यक्ती आहेस, जिने स्वतःच्या प्रेमाचाही त्याग केला होता आणि शेवटी स्वतःचं आयुष्य देऊन कोणाचं तरी आयुष्य वाचवलं होतं, कोणाचा तरी संसार वाचवला होता, त्या व्यक्तीला तुझं हृदय देऊन कोणाची तरी आई, मुलगी, सून आणि कोणाची तरी बायको वाचवली होतीस तू. आणि सिया म्हणाली, मी कोणाची बायको वाचवली, तेही माझं हार्ट देऊन? आता रामने सरदेशमुख बंगल्याकडे टर्न घेतला आणि म्हणाला, सिया, तू माझी बायको वाचवली होतीस तुझं हृदय देऊन. आणि इतक्यात त्याच्या या शेवटच्या वाक्यासरशी सरदेशमुखांच्या बंगल्यासमोर त्याची गाडी थांबली आणि सिया म्हणाली, काय म्हणालास? मी माझं हृदय देऊन तुझी बायको वाचवली? इम्पॉसिबल. राम, तुला माहीत आहे का मी किती स्वार्थी आहे? अरे बाबा, भुकेनं जीव गेलेला मला चालत नाही आणि मी माझं मरण स्वीकारून हृदय कोणाला तरी देईन का? असं म्हणून ती हसायला लागली. आणि राम सिरियस होऊन म्हणाला, सिया, हे सगळं हसण्यावारी घेऊ नकोस. आता या घराची पायरी चढल्यानंतर तुला काय वाटेल ते मला सांग. सियानं त्या घराकडे पाहिलं आणि थोडा वेळ पाहतच राहिली आणि तिला आता भरपूर काही काही अस्पष्ट आठवायला लागलं. अमर, मी कधी येईन रे या घरामध्ये, या घराची सून होऊन, असं ती कोणाला तरी म्हणत होती. आणि अमर तिला म्हणाला, अलिशा चल आपण आता लग्न करूया. तुझी कास्ट वेगळी आहे म्हणून आई तुला स्वीकारणार नाही अशी मला भीती वाटते ग. पण एकदा का सागरदादाचं लग्न झालं की मग तोच आपल्यासाठी आईकडे बोलेल आणि मला खात्री आहे की आई आपल्या दोघांचा नक्की स्वीकार करणार आणि आपल्या दोघांचं लग्न होणार, असं सियाला आठवलं. आणि आता इथूनच तिच्या भूतकाळाच्या प्रवासाला सुरुवात झाली. मग अमर तिला म्हणत होता, अलिशा आज आपण लग्न करूयात. आणि अलिशा म्हणाली, नाही अमर, मला फक्त तुझी बायको व्हायचं नाही, मला या घरची सून व्हायचं आहे, मला सरदेशमुख घराण्याची सून व्हायचं आहे. अलिशाला तर फार हौस होती सून होण्याची. एका समजूतदार, आज्ञाधारक, कर्तव्यदक्ष सून होण्याचे सगळे लक्षण होते तिच्यामध्ये. आणि तिने तिचा शेवटही असाच तिच्याच घरासाठी स्वतःचा त्याग करून केला. कारण सौ मानसी अमर सरदेशमुख ह्याच्यासाठी हृदय देणारी सौ अलिशा अमर सरदेशमुख होती. पण तिला फक्त अमरची बायको म्हणून राहायचं नव्हतं, तर कोणाची तरी सून, कोणाची तरी वहिनी म्हणून राहायचं होतं.
तिला जर फक्त अमरची बायको होऊन त्याचं प्रेम मिळवायचं असतं तर ते तिनं एका चुटकीसरशी मिळवलं असतं. पण नाही, तिचं मन खूप विशाल होतं आणि तिला असं लव्ह मॅरेज करून फक्त नवरा मिळवायचा नव्हता आणि त्याला त्याच्या घरापासून तोडायचा सुद्धा नव्हता. आता रामनं बेल वाजवली आणि पुन्हा दरवाजा उघडला तो सागरनं. आणि राम सियाला एकत्र पाहून त्याला पुन्हा धक्का बसला. हा खरंच एक चमत्कार आहे असं त्याला वाटत होतं. पण त्याने स्वतःवर कंट्रोल ठेवला आणि सिया आता मंत्रमुग्ध झाल्यासारखी त्या घरातून फिरत होती. आणि आत्ताही तिला छोट्या सागरला समजवणारी राजलक्ष्मी दिसली. मानसी हार्ट फेल होऊन हॉस्पिटलमध्ये पडली होती. अमरला तिच्याशिवाय काही सुचत नव्हतं. तो तिला सोडून हॉस्पिटलमधून एक क्षणसुद्धा घरी येत नव्हता. आणि छोटा 2-3 महिन्याचा सागर मात्र रडून रडून घायाळ झाला होता. आईच्या विरहानं तो व्याकुळ झाला होता. दुधासाठी टाहो फोडत होता. त्याचवेळी आलिशा स्कूटीवरून घरी आली होती आणि तिने रडणाऱ्या सागरला छातीशी लावलं होतं आणि सागर रडायचा थांबला होता. हे अमरचं बाळ होतं, तिच्या नवऱ्याचं बाळ म्हणजे तिचंच बाळ होतं, म्हणून ती त्याच्यावर प्रेम करत होती. हे सगळं तिला अस्पष्ट आठवत होतं आणि तिनं अचानक तिच्याही वयापेक्षा आता खूप मोठ्या असणाऱ्या सागरकडे पाहिलं, तितक्याच प्रेमानं आणि ममतेनं. कारण तोच दिवस तिच्या आयुष्यातला शेवटचा दिवस ठरला होता आणि तिनं शेवटचा ज्या व्यक्तीला तिच्या हृदयाशी लावला होता तो सागर होता. तिने सागरला हृदयाशी धरला, शांत केला आणि तिथूनच राजलक्ष्मीच्या एका शब्दानं ती घायाळ झाली होती. रडत रडत राजलक्ष्मी नकळत म्हणाली होती, आलिशा बेटा, माझ्या अमर आणि मानसीच्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागली असेल का गं? म्हणूनच मानसीसोबत असं झालं. आणि हो, अमरनं माझ्याशी लग्न केलं आणि माझीच दृष्ट लागली असं तिला वाटलं. आणि ती रडत तिची पर्स इथंच विसरून बाहेर गेली आणि तिचा ॲक्सिडेंट झाला. आणि आता तिला पुढचं आठवलं की अमर म्हणाला होता, आलिशा, आपलं लग्न झालं की आपण माझ्या या बेडरूममध्ये, सॉरी सॉरी, आपल्या बेडरूममध्ये आपल्या दोघांचा खूप मोठा फोटो लावायचा. पण जेव्हा ती त्यावेळी प्रतीकला घेऊन मुद्दाम मी किती सुखी आहे हे अमरला दाखवण्यासाठी अमर आणि मानसीच्या बेडरूममध्ये आली, तेव्हा तिला अमरचा आणि मानसीचा लग्नाचा फोटो दिसला होता आणि अलिशाला त्यावेळी खूप भरून आलं होतं. आणि आता आपोआप तिची पावलं वळाली अमर आणि मानसीच्या बेडरूमकडे. आणि अख्ख्या रूमवरून तिची नजर फिरली आणि तिला दिसला अमरचा चंदनाचा हार घातलेला फोटो. आणि ती घाबरली. पळतच त्या फोटोजवळ गेली आणि म्हणाली, रामच्या फोटोला हार घालायची कोणाची हिंमत झाली?
काय मूर्खपणा आहे हा? आणि तिनं तो हार तोडून काढला आणि नाही, राम जिवंत असताना त्याच्या फोटोला हार का घातला, कोणी घातला असं ती ओरडत होती. आणि राम धावतच तिच्या मागे गेला आणि म्हणाला, काय झालं सिया, असं तो ओरडला. आणि सियाला रामच्या फोटोला हार घातला ते सहन झालं नाही आणि ती धक्का बसून चक्कर येऊन कोसळली. आणि सगळेजण आता पुढे काय होणार हे घाबरून पाहत होते.